नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो अशी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या छोट्याशा व्हिडिओला सुरुवात करते. त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर अमावस्या दिवशी आपल्याला हे उपाय करायचे आहे, जेणेकरून आपल्या घरातली काळी जादू, वाईट शक्ती, नजरबाधा, पैशाच्या अडचणी सर्व संकटापासून आपल्याला मुक्ती मिळणार आहे. तर हे 21 तोडगे आपल्याला अमावस्या दिवशी करायचे आहेत. तर आपल्याला अमावस्या दिवशी स्वच्छ उंबरठ्यावर एक नारळ फोडायचा आहे. याने घरातील अडथळे, वाईट नजर, काळी जादू पूर्णतः नष्ट होईल. तर दुसरा उपाय, नारळ आणि कापूर घरभर आपल्याला फिरवायचा आहे. तर कापूरसोबत नारळ ठेवून आपल्याला पेटवायचा आहे आणि तो घरभर फिरवायचा आहे. असे केल्याने घरातील वाईट शक्ती दूर होते आणि जागा शुभ होते. तसेच उंबरठ्याच्या जवळ तांदळाच्या वाटामध्ये आपल्याला कापूर ठेवायचा आहे. असे केल्याने घरामध्ये वाईट शक्ती प्रवेश करत नाही. तसेच काळे तीळ आणि मीठ घेऊन घराच्या चारी कोपऱ्यात शिंपडायचे. असे केल्याने घरात भांडण, कटकट आणि आरोग्याच्या अडचणी दूर होतात. तसेच झाडूवरून कापूर फिरवून दक्षिण दिशेला झाडू ठेवायचा. असे केल्याने कर्जाचा त्रास, अनावश्यक खर्च, वाईट नजर दूर होते. तसेच अमावस्याच्या रात्री दरवाजाला काळा धागा बांधल्याने अचानक येणारे संकटे, वाईट नजर, भीती, नकारात्मकता नष्ट होते. तसेच तांब्यामध्ये पाणी आणि गुलाबजल भरून एका कोपऱ्यात ठेवल्याने घरातील वाद, ताणतणाव आणि अस्वस्थता कमी होते. प्रेम, शांतता आणि सौख्य वाढते. तसेच अमावस्याच्या दिवशीचा सर्वात प्रभावशाली हा उपाय आहे. तर अमावस्या दिवशी तुपाचा दिवा दक्षिण दिशेला ठेवल्याने घरातील पितृदोष, भीती, अडथळे यांचा नाश होऊन घरात शांतता येते. तसेच लवंग आणि कापूर एकत्र जाळल्याने घरातील जुनी नकारात्मक ऊर्जा तुटते आणि घरामध्ये हलकेपणा येऊन जागा शुभ होते. उंबरठ्यावर हळद कुंकूची छोटी रेषा काढल्याने अमावस्या दिवशी ही रेषा वाईट शक्तीचा प्रवेश रोखते आणि लक्ष्मीचा वास घरामध्ये ठेवते. तसेच तांदळामध्ये एक लवंग ठेवून देवाजवळ ठेवा. असे केल्याने घरातील मानसिक तणाव आणि गोंधळ कमी होतो, मन शांत होतं. तसेच पाण्यामध्ये मीठ टाकून घराच्या कोपऱ्यात शिंपडा. अडकलेले संकट आणि मतभेद, वाद, वाईट नजर लगेचच दूर होते. तसेच घरातील आरशाला गुळाचा धूर द्या. गुळाच्या धुराने आरशातील नकारात्मकता दूर होते आणि घरात शांती येते. तसेच मुख्य दरवाजाजवळ लिंबू कापून ठेवा. असे केल्याने वाईट नजर आणि असुरक्षितता दूर होते. तसेच पर्समध्ये कापराचा तुकडा ठेवल्याने पैशाची गती वाढते आणि खर्चावर नियंत्रण राहते. उंबरठ्यावर हळद कुंकूची रेषा काढा. अमावस्येला काढलेली ही रेषा वाईट शक्तीचा प्रवेश रोखते आणि लक्ष्मीचा वास वाढवते. घरातील देवाजवळ एक छोटासा नारळ ठेवून मंत्र स्मरण करा. याने घरातील अडथळे दूर होतात आणि समृद्धीची ऊर्जा सक्रिय होते. घरातील तुळशीला पंचामृत अर्पण करा. याने आरोग्य, शांती आणि सौख्य वाढते आणि भांडण कमी होतात. संध्याकाळी मूठभर उडदाचे काळे दाणे घेऊन घराबाहेर फेका. याने काळे ग्रह, नकारात्मक शक्ती, अडथळे दूर होऊन मार्ग मोकळे होतात.
देवघरामध्ये चांदीचा छोटासा तुकडा ठेवा. याने कर्जाची घसरण कमी होते आणि पैशाची स्थिरता वाढते. शनिवारी नळाखाली काळे तीळ वाहून द्या. याने आर्थिक संकटे दूर होतात आणि कर्जाचा भार हलका होतो. रात्री पाण्याच्या भांड्यात एक लवंग टाकून पलंगाजवळ ठेवा. याने वाईट स्वप्न, भीती आणि बेचैनी कमी होते. तसेच गुरुवारी पिवळ्या कागदावर ओम श्री लिहून तिजोरीमध्ये ठेवा. याने लक्ष्मी स्थिर राहते आणि अचानक पैसे मिळतात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद.